नाही, मला त्याचं काहीच वाटत नाही. मला मला कशासाठी काय वाटेल म्हणजे मी आम्ही गावकऱ्यांनी किंवा देशमुख कुटुंबियांनी राजीनामा मागितला नव्हता. फक्त आम्ही काय सांगितलं होतं की राजकीय दबाव कुठं आला नाही पाहिजे, राजकीय हस्तांतरण झालं हस्तांतरण नाही झालं पाहिजे आणि यंत्रणेवर दबाव आणून चुकीचे कामं केले नाही पाहिजे. तसे चुकीचे कामं झालेले आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही जेल प्रशासनाला आवक जावकला लेटर दिलेलं आहे आणि उद्याच्या तारखेमध्ये मुख्यमंत्री साहेबांकडे ते लेटर जाईल. तर आज ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्यावर मला काही व्यक्त व्हायचं नाही, फक्त माझी ही भूमिका होती. आता तपास पारदर्शक होईल असं म्हणजे जे प्रशासन आहे, शासन आहे, त्यांचं मत आहे. पण मागच्या अडीच महिन्यात जे काही नुकसान झालेलं आहे, जे काही दबावतंत्र वापरून जेल प्रशासनाला वेठीस धरलेलं आहे, जेल प्रशासनानं चुकीचे कामं केलेले आहेत आणि जे जो हा खून झालेला आहे तो खून कशामुळे झालेला आहे, ह्यांचं पूर्ण राजकीय पाठबळ यांना होतं ह्या एक नंबरच्या आरोपीला. आणि एक नंबरचा आरोपी असं सांगायचं की काही करा, कुठल्याही स्टेजला जा, वरी आपल्याला काही अडचण नाही. आणि यांनी कुणाकुणाला कॉन्टॅक्ट, असं वाटतंय का की ह्यांचे कॉन्टॅक्ट झाले नसते, परंतु ह्यांनी एक ते दीड महिन्यामध्ये याच्यात असं एक वागणूक केली की ह्या प्रकरणाची दखल ही सर्वसामान्य लोकांनी घेतली, सगळ्या जाती धर्मातील लोकांना घेतली. जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी आहेत, खासदार साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, एक ठराविक लोक सोडून सगळ्यांनी याची दखल घेतली. आणि जे आरोपीचं समर्थन करणारे लोक आहेत त्यांनी फक्त या गोष्टीची दखल घेतली नव्हती, त्यांना कधी सांत्वन करावं वाटलं नाही किंवा त्यांनी आरोपीला समर्थन करणाऱ्या लोकांना पण कधी रोखलं नाही, मोर्चे काढायला लावले. दुर्दैव आहे आरोपीच्या समर्थनार्थ ज्या पद्धतीनं मोर्चे काढले, खरं तर ही गोष्ट अशी आहे की म्हणजे निंदनीय गोष्ट आहे ती अतिशय, त्याला शब्द पण नाहीत. आज ते म्हणतायत की इथून पुढचा तपास पारदर्शक होईल, मग झालेलं दबाव तंत्र वापरून जे नुकसान आहे त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? गृह खातं घेणार आहे का मुख्यमंत्री साहेब घेणार आहे का कोण घेणार आहे? अडीच महिन्यात जे आमच्यावर बेतलंय, जे आम्ही न्यायाच्या लढाईमध्ये आम्ही न्यायाची भीक मागतोय, प्रत्येक दारात जाऊन प्रत्येक आव्हानाला सामोरं जातोय, हे याच्यात जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान कोणी करायचं? त्याला जेल प्रशासनानं जे काही वागणूक दिली आहे तर ते कोणी जिम्मेदारी घ्यायची? नवीन जे पालकमंत्री झाले त्यांना घेणार का मुख्यमंत्री घेणार का गृह मंत्रालय घेणार? याचं पण आम्हाला उत्तर पाहिजे.
मागच्या काही काळापासून जे मराठा समाजासाठी आंदोलन उभं राहिलेलं होतं, मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्याच्यामध्ये संतोष अण्णांचा सक्रिय सहभाग होता. आणि अशा काळात ही जी घटना घडली तर अशा वेळी अपेक्षितच होतं की मनोजदादा जरांगे पाटलांनी त्यांच्या मागे उभं राहावं आणि संतोष अण्णांच्या मारेकरी जे कोणी असतील ते खूप मोठ्या याच्यातून आलेले असल्यामुळे त्यांना न्याय मिळण्यासाठी मनोजदादांनी खूप मोठं हे केलेलं आहे आणि जे आंदोलन उभं राहिलं त्याला सुरेश धस साहेब असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, यांच्यामुळेच हा सगळा जो काही आतापर्यंत झालेला आहे, आजचा जो राजीनामा झाला धनंजय मुंडेंचा, तो कदाचित ह्या आंदोलनात सहभागी घेतल्यामुळे किंवा या लोकांनी गेल्या दोन महिन्यापासून हा विषय लावून धरलेला असल्यामुळे आजचा राजीनामा झालेला आहे. राजकीय पाठबळ याच्या मागे आणि कदाचित काल जे फोटो व्हायरल झाले, या फोटो व्हायरल झाल्यामुळे या प्रकरणाला परत एकदा कलाटणी मिळाली आणि आता डोईजड होतं आहे असं ज्या वेळेला सरकारला वाटलं. दुसरी गोष्ट, त्यांना नैतिकतेचं अधःपतन काल जाणवलं, जे मागच्या अडीच महिन्यापासून जाणवत नव्हतं ते नैतिकतेचं अधःपतन त्यांना काल जाणवल्यामुळे त्यांनी कदाचित राजीनामा घेतला असावा.
कसं आता हा राजकीय विषय नाही, परंतु कसं आहे, त्यांना न्याय मिळायला पाहिजे. संतोष अण्णांना जे आहे न्याय मिळणं महत्त्वाचं होतं. राजकारण वेगळा विषय आहे, परंतु ते जे त्यांची निघृण हत्या झाली काल, जे समाज माध्यमावर जे सगळे जे हे झाले, त्यांना जो त्रास देऊन त्यांना जे यातना दिल्या आहे, त्यात उशिरापणे न्याय मिळाला आहे. पण आणखी याच्यात जे मोठे जे आहेत त्यांच्यावर काहीतरी ॲक्शन घेतली गेली पाहिजे. वाटतंय काहीतरी न्याय मिळेल असं वाटतंय, आता वाटायला लागलं आहे.